नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर बॉटलवरच्या ऑफरचा लाभ जवळजवळ सगळ्यांनी घेतला असेल अशी आशा करते, कारण अशा ऑफर परत परत येणार नाहीत. वर्षातनं एकदाच आपण बॉटलवर ऑफर देऊ शकतो आणि ती आपण काल दिली, त्याचा फायदा सगळ्यांनी घेतला असेल तर thank you. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओला सुरुवात करूया. खूप साऱ्या जणांच्या या कमेंट्स आहेत की ताई शत्रू त्रास देत आहेत किंवा घरातलेच लोक शत्रू झाले आहेत, कुठं शेजारचं आमच्यावर जळत आहे, कुठं हे जळत आहे, हा आमचा शत्रू आहे, यांनी आमच्यावर असं केलं, यांनी आमच्यावर तसं केलं. या प्रत्येक घरोघरी जवळजवळ झालेले आहेत की काही शत्रू आपल्याला समोरनं दिसत असतात की हे आपले शत्रू आहेत आणि काही शत्रू हे आपल्यामध्येच दडलेले असतात, म्हणजे आपल्याच घरातले असतात पण ते आपलं वाईट चिंतत असतात. अशा शत्रूंचा सर्व आपल्याला शत्रूचा सर्व नाश नाही करायचा, पण शत्रू आपल्यापासून दूर जाण्यासाठी आपण काय करायचं आहे त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. एक सांगत आहे तुम्हाला उपाय सुंदरसा की ज्यांना नाही काही जमणार त्यांनी करा. मग तुमच्या पोलीस केस चालू असू दे, कोर्ट कचेऱ्या चालू असू दे, घरगुती भांडणं चालू असू दे, काही चालू असू दे, तुम्हाला जर आतून मनातून वाटते की ही व्यक्ती आपल्यावर आपली शत्रू आहे, आपल्याबद्दल चांगली चिंतत नाही आहे, तर त्यांच्यासाठी करायचा एक उपाय तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. उपाय तर पुढं सांगतच आहे, पण शत्रूंसाठी सगळ्यात मोठी माता कोण आहे तर बगलामुखी. बगलामुखी माता अशी माता आहे किंवा अशी देवी आहे की ती शत्रूवर, कोर्ट कचेऱ्यांवर, सगळ्यांवर विजय मिळवून देण्यासाठी अतिशय मदत करते. तर हे आहे बगलामुखी यंत्र. तुम्हाला छान अशा डब्बीमध्ये येतं बगलामुखी यंत्र. हे तुम्हाला तुमच्या नावावर रेकी करून जातं, ज्यानं तुमचा जय होतो कोर्ट कचेऱ्यांमध्ये, शत्रूमध्ये, सगळ्यामध्ये. ज्यांच्या घरात हे यंत्र असतं त्या घरामध्ये कधीही कोणत्याही कोर्ट कचेऱ्या असू दे नाहीतर काही असू दे, तुम्ही जर सत्य असाल तर तुमची जीत ही कायमस्वरूपी पक्की आहे. तर त्यासाठी येतं हे बगलामुखी यंत्र. तर तुम्ही वरती दिलेल्या नंबरवर चौकशी करू शकता. त्याच प्रकारे येते बगलामुखी पोटली. ही सुद्धा शत्रुनाश, वादविवाद, संकट या सगळ्यावर मात करून देणारी ही माता आहे बगलामुखी माता. तिचं मंत्र आणि तंत्र यांना सिद्ध केलेली आणि रेकी केलेली ही बगलामुखी पोटली सुद्धा शत्रूवर विजय मिळवण्यासाठी अतिशय उपयोगी असते. आता बघूया, आपल्याला हे दोन्हीही नको आहे, आपल्याला बघूया आपण उपाय छोटासा काय करू शकतो ते. शत्रू कोण तयार करतो? राहू, केतू, शनी हे ग्रह शत्रू तयार करतात. मग ह्यांच्यावरच आपल्याला, याच्यावरच किंवा मंगळ सुद्धा शत्रू तयार करतो. मग या चारी ग्रहांना घेऊन जर आपण एखादा उपाय केला तर तो सक्सेस होऊ शकतो, म्हणून तुमच्यासाठी उपाय घेऊन आलेली आहे. आता तू असं आपलं घर असतं, कुठंही असा तुम्ही, अगदी मुंबई पुणे कुठंही असा तुम्ही, कुत्र्या स्टे डॉग हे आपल्या अवतीभोवती कायमस्वरूपी फिरतच असतात. तर स्टे डॉग ज्या ठिकाणी कायमस्वरूपी बसतात, बघा इकडून तिकडून फिरून येतात, पण त्यांचं एक ठिकाणा असतो की ते तिथं बसतात. तर तिथं जागा असती राहूची, की ते त्यांचं आहे, शनीची जागा आहे. या ठिकाणची थोडीशी माती घ्यायची, ज्या ठिकाणी डॉग बसलेले असतात स्टे डॉग, त्या ठिकाणची थोडीशी माती घ्यायची. त्याचबरोबर आपल्या घरी जर कुठं कोळसा असेल, नसेल तर काजळ घ्या. काजळ पेन्सिलमधलं नका घेऊ, तर जे आपण जाई काजळ लावायचो लहानपणी ते काजळ घ्या, नाही तर कोळसा असेल तर कोळसा घ्या. या दोन वस्तू लागतील. आणि पिंपळाचं पान, मंगळवारच्या दिवशी पिंपळाचं एक पान खाली पडलेलं असू दे, नाही तर एखादं तोडून आणा आणि त्या पानावर लाल पेननं आपल्या शत्रूचं नाव लिहा. ज्यापासून तुम्हाला त्रास आहे त्याचं नाव लिहा. त्यावर राहू केतू म्हणजेच जिथनं आपण स्टे डॉगची माती आणली आहे ती चिमटभरच माती आपल्याला पाहिजे, ती त्या पिंपळाच्या पानावर सोडा, जिथं तुम्ही त्यांचं नाव लिहिलं आहे शत्रूंचं, त्यावरच थोडंसं काजळ किंवा आपला कोळशाचा जो चुरा असतो तो थोडासा सोडा त्याच्यावरती. पिंपळाच्या पानाची व्यवस्थित घडी घाला, अशी घाला, अशी घाला, कशी घाला, तुम्हाला जे शक्य असेल त्याप्रमाणे नाव, माती आणि काजळ किंवा कोळसा हे सगळं, कोळशाची पावडर म्हणजे कोळसा नकोय आपल्याला, पान फाटेल, या एकत्र झालं पाहिजे. अशा ठिकाणी करून त्याच्यावर कलावा बांधा, जो आपण हाताला बांधतो तो. यानंतर सुनसान ठिकाणी कुठेही नेऊन छोटासा खड्डा खणा आणि त्यामध्ये ते पुरून टाका. त्याच्यावरती त्याच्यापासून लांब थोडंसं 5 पावलं येऊन उभं राहावा आणि प्रार्थना करा, जो शत्रूचं तुम्ही नाव लिहिलंय तो शत्रू आमच्या वाटी जाऊ नये, त्यानं त्याच्या घरी सुखी राहावं, आम्ही आमच्या घरी सुखी राहावं, किंवा कोर्ट कचेऱ्या असतील तर आम्हाला ह्याच्यावर विजय मिळावा, अजून काही तुमचे वाद चालू असतील तर त्याच्यावर विजय मिळावा, अशी प्रार्थना करावी. युनिव्हर्सला करा, देवाला करा, मनाला करा, काय त्या मिनिटाला तुमच्या मनात येतील त्यावेळी ती प्रार्थना करा. लक्षात ठेवा, शत्रूचा नाश होऊ दे असं कधीही म्हणायचं नाही, तर तो त्याच्या मार्गानं सुखी राहू दे, आम्ही आमच्या मार्गानं सुखी राहू दे, एवढंच शब्द बोलायचे, तेवढाच उपाय करायचा. हा उपाय तुम्ही सलग 3 मंगळवार करू शकता. तुम्हाला जर एका मंगळवारमध्येच फरक जाणवला तर पुढे उपाय करायची काही गरज नाही, पण रेमेडी ही 3 मंगळवारची आहे. 3 मंगळवार तुम्ही ओळीनं करू शकता. स्त्री करू शकता, पुरुष करू शकता, कुणीही करू शकता. फक्त जागा सुनसान असावी. तुम्ही थोडंसं रात्रीचं गाडीवरनं जाऊन जरी ते काम केलं तरीही चालण्यासारखं आहे, असं काही त्याच्यात खूप मोठं हे नाहीये. तर हे सुद्धा करू शकता, बिना पैशाचा बिना खर्चिक हा उपाय सुद्धा तुम्ही शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी करू शकता. नाहीतर आपली बगलामुखी माता शत्रुनाशक आपल्यासाठी आहेच. तर मग या दोन्ही पण तुम्ही वस्तू घेऊन शत्रूवर विजय मिळवू शकता. तर चला, आजचा रविवारचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यासाठी छान छान कमेंट करा, स्टेटस चेक करा या नंबरचा. छानशी ऑफर आहे, ऑफर जाऊ देत जाऊ नका, तर स्टेटस जरूर चेक करा. चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बरोबर.